नको, रस्ता नको. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
पुनर्वसन, पुनर्वसन नको, पुनर्वसन पाहिजे, रस्ता नको, जमीन आमच्या हक्काची, कोणाच्या बापाची, जमीन आमच्या हक्काची.
जमीन आमच्या हक्काची, रस्ता नको, रस्ता नको. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. पुनर्वसन, पुनर्वसन. दडपशाही करणाऱ्या शासनाचा, दडपशाही करणाऱ्या शासनाचा. रस्ता नको, रस्ता नको.
नमस्कार, माझे नाव भाग्यश्री संदीप बोरसे. मी सात्री या गावातील रहिवासी आहे आणि मी या महिलांसोबत आलेली आहे. मी पण एक शेतकरी आहे. मी जर का यांच्यासोबत आलेली आहे तर माझा एकच हेतू आहे की आमचं गाव पुनर्वसनमध्ये असल्यामुळे रस्त्याची आम्हाला कुठल्याही प्रकारची गरज नाही आहे आणि आमचं गाव पुनर्वसन व्हायला पाहिजे. रस्ता आम्हाला नको आहे. रस्ता हा येतोय, रस्त्याला इतका निधी उपलब्ध होतोय. 4 कोटी 56 लाख रुपये निधी हा रस्त्याला उपलब्ध झालेला आहे आणि रस्त्याचं काम हे तात्काळ होतंय. मग गावाचं पुनर्वसनाचं काम का बरं तात्काळ नाही होते? गावाचं पुनर्वसनाचं काम बी तात्काळ व्हायला पाहिजे ना. गावाला पण निधी येऊन गेलेला आहे. मग गावाचा निधी आलेला आहे तर मग जागा वाटप व्हायला पाहिजे. जागा वाटप करून सरकार सर्वांना त्यांनी प्लॉट वाटप करून द्यायला पाहिजे आणि जो निधी आलेला आहे त्याच्यामधून ज्याची जी रक्कम आहे त्यांना ती सोपली गेली पाहिजे. आमच्या गावात आज अशी स्थिती आहे की एकही घर व्यवस्थित नाही आहे, सगळे घरं पडण्याच्या स्थितीत आहे. आणि जर का रात्रीच्या वेळी घरं पडले तर तिथं घरं पडल्यानंतर ते लोक मरतील. याला कोण जबाबदार राहणार? शासन जबाबदार राहणार आहे का? आज आम्ही आमचं घर पडलं तेव्हा आम्ही तिथं नव्हतो, नाही तर आज आमच्या घरात सुद्धा आम्ही तीन लोक मरलेलो असतो मागच्या वर्षी. आणि शासन जर काही मेलेले प्रेत इथं आमच्या गावातील लोक आणत असतील आणि त्याच्यावर जर शासन लक्ष देत असेल आणि आम्हा शेतकऱ्यांवर जर शासन दुर्लक्ष करत असेल तर आम्ही याला पर्याय काय ठेवायचा? आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय काय उरतोय? मग आम्हाला आत्महत्या करून घ्यायची का? शासनाचा हाच हेतू आहे का की शेतकऱ्यांनी आत्महत्या करून घ्यायची? शिवाजी महाराजांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण केलं, यासाठी निर्माण केलं का शेतकऱ्यांनी आत्महत्या करून घ्यावी म्हणून?
शिवाजी महाराजांचा कोणता हेतू होता की बुवा शेतकऱ्यांना न्याय मिळावा, स्त्रियांवर अन्याय होऊ नको, अत्याचार होऊ नये, म्हणून या शिवाजी महाराजांनी महाराष्ट्र स्वराज्य निर्माण केलेलं होतं ना. या महाराष्ट्रामध्ये ही स्थिती आहे. आज जर शासन आमच्यावर, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील लोक असून सुद्धा आमच्यावर जर शासन लक्ष देत नसेल तर आम्ही शासनाविरुद्ध जायला काय आम्हाला हरकत नाही आहे. मग आम्ही इथं आत्महत्या करायला कलेक्टर ऑफिसला यायचं का? आम्ही तेच पर्याय पुढे आपण हे करणार आहे की आम्ही इथं जर आम्हाला शासन, कलेक्टर साहेब जर भेटत नसेल, वारंवार आम्ही त्यांना निवेदन देतोय. आमच्या गावातील ग्रामस्थ येऊन 4-5 वेळेस त्यांना निवेदन देऊन गेले. निवेदन दिलं तरी आम्हाला कलेक्टर साहेबांकडनं काहीच उत्तर मिळालेलं नाही. गावात आम्हाला नोटिसा येत आहे. नोटिसा आम्ही जर स्वीकारत नसून, आम्ही नोटिसा स्वीकारलेल्या नाहीत, एकही शेतकऱ्याने त्या नोटिसांच्या यातला हे दिलेलं नाही. मग तरी सुद्धा हे नोटिसा नसल्यावर सुद्धा आम्हाला कसं काय तिथं रस्त्याची मोजणी चालू झालेली आहे, रस्त्याचं काम कसं काय चालू झालेलं आहे? मग पुनर्वसनाच्या कामाला का बरं नाही शासन एवढं हे करत आहे? पुनर्वसनाच्या कामाला शासन लक्ष का नाही देते? रस्त्याच्या कामाला शासन का लक्ष देत आहे? कारण त्यांना पैशांचा दबाव असेल म्हणून का पैसे खायला भेटताय त्यांना? मग शासन हा पैशांचा वापर करतोय का शेतकऱ्यांचा गैरवापर करतोय? शेतकऱ्यांकडे शासनाने लक्ष द्यावे, नाही तर शेतकरी हा आत्महत्याशिवाय यांना कोणताच पर्याय उरलेला नाहीये. आणि आमच्यामध्ये जेवढे सर्व शेतकरी आहे तेवढे सर्व रस्त्यामध्ये ज्यांची जमीन जाते तेवढे शेतकरी इथं हजर आहे. आणि जेव्हा मोर्चा आलेला होता की बुवा रस्ता पाहिजे, तेव्हा एकही शेतकरी त्यांच्यामध्ये नव्हता. जो शेतकरी त्यांच्यामध्ये असेल त्यांना तुम्ही विचारून बघा की तुम्ही स्वतः शेतकरी असून तुम्ही ते जमीन द्यायला तयार आहेत का? एकही शेतकरी जर का जमीन द्यायला तयार नाही आहे तर रस्ता कसं काय होतोय तिथं? म्हणजे शेतकऱ्याचा एकही शेतकऱ्याची मान्यता रस्त्याला नाहीये. शेतकऱ्यांना फक्त पुनर्वसन पाहिजे, रस्ता नकोय. एवढीच शासनाला विनंती आहे कळकळीची. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व शेतकरी आहे.